Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नऱ्हे परिसरातील रस्त्याची अवस्था पावसामुळे अत्यंत गंभीर झाली होती. दररोजच्या प्रवासात नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरे जावे लागत होते. याबाबत सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सातत्याने आवाज उठवून पुणे महानगरपालिकेकडे मागणी केली होती. मोरे यांच्या मागणीची दखल घेत बँक ऑफ महाराष्ट्र ते ओढ्यापर्यंतचा रस्ता उखडून ब्लॉक लावून डांबरीकरणाचे काम करण्यात आले आहे. या कामामुळे परिसरातील नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळाला असून पावसाळ्यात होणारा त्रास काही प्रमाणात कमी होणार आहे. या कार्यवाहीसाठी पुढाकार घेतलेल्या पुणे महानगरपालिकेचे अधिकारी श्री विजय दाभाडे व सौ नेहा कोलते यांचे भूपेंद्र मोरे यांनी विशेष आभार मानले आहेत. त्यांनी सांगितले की नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही केल्याने जनतेला दिलासा मिळाला आहे. याचबरोबर भूपेंद्र मोरे यांनी आणखी एक महत्त्वाची मागणी केली आहे. धायरी, नवले ब्रिज व वडगाव परिसरातील खड्डेही तातडीने बुजवावेत, असे ते म्हणाले. या भागातील नागरिकांना देखील मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असून प्रशासनाने त्वरित उपाययोजना करावी, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. भूपेंद्र मोरे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे नागरिकांच्या प्रश्नांना दाद मिळत असून स्थानिक पातळीवर त्यांच्या या प्रयत्नाचे कौतुक होत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.